नमस्कार सर्वांना, जय माता दी. नवरात्रीचा सण म्हणजे देवी दुर्गेच्या उपासनेचा महापर्व. या नवरात्रीत अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी केले जाणारे कन्यापूजन हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. लहान मुलींमध्ये देवीचं स्वरूप पाहून त्यांचा सन्मान केला तर देवी प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी येते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया कन्यापूजनाची योग्य वेळ कोणती आहे, विधी काय आहे आणि कन्यांना भेटवस्तू काय द्यायचं आहे, तसेच नऊ कन्यांचं महत्त्व आणि भैरवाचं स्थान नक्की काय आहे ते सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा अशाच नवीन माहितीसाठी. तर चला सुरुवात करूया. नवरात्र उत्सव हा बावीस सप्टेंबरपासून सुरू झालेला आहे. तर यामध्ये कन्यापूजनाची योग्य वेळ कोणती आहे तर अष्टमी तिथी एकोणतीस सप्टेंबर दुपारी साडेचार वाजता सुरू होऊन चार वाजून बत्तीस मिनिटांपासून सुरू होऊन तीस सप्टेंबर संध्याकाळी सहा वाजून सहा वाजता संपणार आहे. तर नवमी तिथी तीस सप्टेंबर सहा वाजून सहा मिनिटांनी सुरू होऊन एक ऑक्टोंबर सकाळी सात वाजून एक मिनिटापर्यंत संपणार आहे. त्यामुळे कन्यापूजन करण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे तीस सप्टेंबर संध्याकाळ किंवा एक ऑक्टोंबर सकाळ. अष्टमी नवमी संयोगाला कन्यापूजन विशेष फलदायी मानले जातं. तर कन्यापूजन करण्यासाठी घरामध्ये स्वच्छता करावी. लाल किंवा पिवळा कपडा आसनावर अंथरून त्यावर देवीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. साहित्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षता, फुलं, नारळ, प्रसाद, अगरबत्ती, दिवा हे ठेवावं. कन्यापूजनासाठी दोन वर्षाच्या ते दहा वर्षाच्या सात, नऊ किंवा अकरा लहान मुलींना बोलवावं. त्यांच्यासोबतच एक लहान मुलगा भैरव स्वरूपात बसवावा. कन्यांना देवीचं स्वरूप तर भैरवाला तिचा संरक्षक मानला जात असते. तर पूजनासाठी कशी पद्धत आहे तर सर्व कन्या आणि भैरवाला स्वच्छ आसनावर बसून विधी सुरू करावा. त्यांच्या पायांना स्वच्छ पाण्याने सर्वात आधी धुवून घ्यावं आणि पुसावं. नंतर कपाळावर हळद कुंकू लावून अक्षदा शिंपडाव्यात.
फुलं वाहून दिवा दाखवून देवीसमोर प्रार्थना करावी आणि सोपा असं मंत्र आपल्याला म्हणायचं आहे. या देवी सर्व भूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. यानंतर आरती करायची. यानंतर आरती करायची आणि कन्यांना प्रसाद द्यायचा. प्रसादामध्ये शिरा, चणे, लाडू किंवा मिठाई तुम्ही देऊ शकता आणि कन्यांना प्रेमाने भोजन वाढावं. कन्यांना प्रेमानं भोजन वाढावं. पारंपरिक जेवणामध्ये पुरी भाजी, चणे, खीर किंवा शिरा, लाडू. भैरवासाठीही तेवढंच जेवण वाढावं आणि फक्त यामध्ये लसूण आणि कांद्याचा आपल्याला वापर नाही करायचा आहे. भोजनानंतर कन्यांना आणि भैरवाला भेटवस्तू द्यावे. तर भेटवस्तूमध्ये काय द्यायचं आहे? नवीन रुमाल किंवा छोटी टॉवेलं, चुड्या, बिंदी, पेन किंवा वही जे म्हणजे शिक्षणासाठी उपयोगी येतील, किंवा केसांच्या क्लिप्स, रबर, लहान खेळणी, फळं किंवा मिठाईचं पॅकेट. सोबत त्यांना दक्षिणा द्यायची आहे. नाणं किंवा दहा, अकरा, एकवीस रुपयांच्या स्वरूपात मोठी रक्कम देणं गरजेचं नाही. भावना महत्त्वाची आहे यासाठी. तर तुम्ही अकरा रुपये, एकवीस रुपये किंवा एकावन्न आणि जास्तीत जास्त एकशे एक रुपया देऊ शकता. यासाठी आपल्याला महत्त्वाची भावना असणं गरजेचं आहे. तर कन्यापूजन हे का करतात? तर कारण लहान म मुलींमध्ये देवी दुर्गेचं प्रत्यक्ष रूप वास करत असतं असं मानलं जातं. त्यांचा सन्मान करून आपण देवीची कृपा प्राप्त करतो. कन्यांच्या आशीर्वादामुळे घरातील अडथळे दूर होतात, समृद्धी वाढते आणि शांती नांदते. त्यामुळे आपण कन्यापूजन हे करायचं असतं. आणि नऊ कन्यांचं महत्त्व काय असतं तर चला ते पण तुम्हाला मी सांगत आहे ह्याच व्हिडिओमध्ये. कन्यापूजनात नऊ वयोगटातील कन्यांना वेगवेगळं दैवी स्वरूप मानलं जातं. तर पहिली कन्या म्हणजे कुमारी, निरागसतेचं प्रतीक असतं. दुसरी कन्या त्रिमूर्तिनी, लक्ष्मी, सरस्वती व दुर्गेचं रूप मानलं जातं. तिसरी कन्या कल्याणी, मंगल आणि शुभत्व. चौथी कन्या रोहिणी, संपन्नता आणि सौंदर्य. पाचवी कन्या काली, वाईटावर विजय मिळवण्याची शक्ती. सहावी चंडिका, धैर्य आणि साहस. सातवी शांभवी, करुणा आणि ममता. आठवी म्हणजे दुर्गा, सर्व अडचणींवर मात करणारी. आणि सुभद्रा नववी म्हणजे शांतता आणि शुभत्व. या नऊ स्वरूपांमध्ये आपण प्रत्यक्ष नऊ रूपिणी देवीला वंदन करत असतो. कन्यापूजनात एक मुलगा भैरव म्हणून बसवतात, कारण भैरवाशिवाय कन्यापूजन अपूर्ण मानलं जातं. भैरव म्हणजे संरक्षण, शक्ती आणि जागरूकतेचं प्रतीक आहे. म्हणूनच कन्यापूजन हे फक्त एक विधी नाही, तर देवीची प्रत्यक्ष उपासना आहे. या पूजनाने देवी प्रसन्न होते, घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. तुम्ही नक्कीच या नवरात्रीत कन्यापूजन करा आणि नऊ कन्यांच्या आशीर्वादानं जीवन आनंदमयी बनवा. जय माता दी सर्वांना. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, माहिती तुम्हाला आवडली तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कशा प्रकारे कन्यापूजन करता तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत सर्वांना बाय. नवरात्र उत्सवच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.